नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज कालच एक फवारणी घेतलेली आहे. तर आपल्याला एक ड्रिंचिंग करायची आहे वांग्या पिकाला. तर महत्त्वाची ड्रिंचिंग मी तुम्हाला सांगतो. फवारणी जेवढी महत्त्वाची असते तेवढी अन्नद्रव्याची सुद्धा पिकाला गरज असते. तर आता एन पी के तर कोणीही देते, पण बाकीचे अन्नद्रव्याची भरपूर अशी गरज असते मालाची. बघू शकता तुम्ही याची मालाची अशी शायनिंग वगैरे वाढायसाठी त्याला आपल्याला दुसरे अन्नद्रव्यसुद्धा द्यावं लागत असतं. आता हे असे बंच बंच फुलं लागत आहे, बघू शकता कळ्या लागलेल्या आहे आणि असे फुलं लागत आहे आता. आणि मालसुद्धा असा आहे सध्या, माल पण आहे, पण अजून मालाची क्वालिटी चांगली झाली झाली पाहिजे. हे असे आपले शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता असे वांगे होत आहे. एका बाजूने एक एक साईडनं असे खराब होत आहे, बघू शकता तुम्ही. तर हे असे वांगे होण्याचं कारण याला कॅल्शियम आणि बोरांची कमतरता आहे, त्यामुळे असे वांगे होत आहे. हा प्रॉब्लेम प्रत्येक शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतो. तर मी सांगतो तुम्हाला, एक साईडनं वांग्याचा असं वांग्याचा जो खालचा भाग एक साईडने येतो आणि व्हाईट कलरचं पांढऱ्या कलरचं होतं ते. तर त्याची मी तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगतो, तर काय सोडायचं कसं करायचं. तर तर बघू शकता आपला संपूर्ण हा प्लॉट आहे वांग्याचा. तर तुम्हाला असेच माझे नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट्स करा. काही अडचण असतील माझा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल, व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, चला मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलं तर बोरॉन यांनी फ्लॉवरिंग चांगली येते आणि मालाची चकाकीसुद्धा वाढते. तर बोरॉन आपल्याला एका एकरासाठी अर्धा किलो आणलेलं आहे आपण, वेदांत कंपनीचे. कोणत्याही कंपनीचं तुम्हाला मिळलं त्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. हे अर्धा किलो. आणि हे बघू शकता आपण कॅल्शियम नायट्रेट आणलेलं आहे. कॅल्शियम नायट्रेट आपण हे दोन किलो आणि बोरॉन अर्धा किलो हे असं आपण सोडणार आहे. आणि हे एक किट आणलेली आहे, हे बाहुबली नावाने येते. तर यामध्ये ह्युमिक आणि ॲमिनो बेस असं ॲमिनो ॲसिड असे घटक आणि बायोचं असल्यामुळे अजून काही घटक असतात त्यात, ते संपूर्ण घटक आपल्याला सांगत नसतात. तर हे आपल्याला झाडाची काळोखी येईल याला झाडा आणि फुलं लागण्याससुद्धा मदत होईल, झाडाची क्वालिटी चांगली होईल, फळाची सुद्धा क्वालिटी चांगली होईल. आणि तुम्हाला मी जे वांगं दाखवलं होतं एक साईडनं खराब होतं, त्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे सोडायचं आहे. त्यामुळे कॅल्शियमची फार गरज असते झाडाला आणि बोरॉनमुळे मालाची शायनिंग वगैरे वाढते. तर तुम्ही हे मी दोनशे लिटरचा ड्रम घेतलेला आहे. आता यामध्ये मी तुम्ही म्हणसाल पाच लिटर आहे, तर आपल्याला यामधलं फक्त अडीचच लिटर द्यायचं आहे, अडीच लिटर दुसऱ्या वेळेस देऊ आपण. तर अर्धा आता अडीच लिटर द्यायचं आहे आपल्याला. यातलं पाच लिटरची कॅन आहे, ते दोनशे लिटरचा ड्रम आहे, बघू शकता तुम्ही. हा ते पाणी भरलेलं आहे इथं. आता याच्यामध्ये मी हे अडीच लिटर आणि अर्धा किलो बोरॉन आणि दोन किलो कॅल्शियम नायट्रेट असं मिक्स करून टाकणार आहे आणि या ड्रिपच्या सहाय्याने आपण या वांग्या पिकाला सोडणार आहे. तर याचे चांगले असे रिझल्ट येतील.
तुम्ही पण तुम्हाला जर हे जर बायोचं कोणतंही असं घेतलं तुम्ही तरी चालतं, याला चांगले रिझल्ट देतं. तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही बायोविटा एक सुद्धा दोन लिटर किंवा दीड लिटर एकरी सोडू शकता, त्याचे सुद्धा रिझल्ट चांगले. ॲम्बिशन असलं तर ॲम्बिशन एक लिटर, ते पण त्याच्यामध्ये रिझल्ट चांगले. तर असं सर्व एकत्र करून यात मिक्स करून आपण वांग्या पिकाला हे फवारायचं, ड्रिपने सोडायचं आहे. तुम्हाला चांगले असे रिझल्ट येतील. तर शेतकरी मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.